नमस्कार विद्यार्थ्यांनो, talathi bharati 2025 जागा, डॉक्युमेंट आणि सर्वात महत्त्वाचं तलाठी भरतीचा फॉर्म कोण भरू शकतं, त्याची पात्रता काय आहे, शैक्षणिक अर्हता काय आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे चॅनल नवीन आहे, अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून द्या. मागच्या वेळेस तुम्ही तलाठी भरती झाला नाहीये, 2 मार्काने, 4 मार्काने, 10 मार्काने काय तुमचं सिलेक्शन हुकलं असेल, झालं नसेल तर ते सिलेक्शन तुम्ही इथं करू शकता. मागच्या वेळेस जी एक्झाम झाली तर टोटल 19 दिवस एक्झाम चालली आणि पूर्ण 57 शिफ्ट, एका दिवसामध्ये 3 शिफ्ट, पहिली शिफ्ट, दुसरी शिफ्ट आणि तिसरी शिफ्ट, अशा प्रकारे तलाठी भरतीचे पेपर मागच्या वेळेस झाले. परंतु आता नवीन शैक्षणिक अर्हता आली का, MSCIT compulsory आहे का, नेमकी याची पात्रता काय ते आपण पाहूया. आणि तुम्हाला सोर्स हाच सोर्स आहे, TCSच यावेळेस पुन्हा एक्झाम घेणार आहे. 57 शिफ्ट घेतल्या TCS ने, म्हणजे तुमचे तलाठी भरतीचे पेपर घेतलेले 57 जे TCS ने घेतले तुमच्याकडे सोर्स आहे. 57 वरून पाहिलं असेल तुम्ही तर 100 प्रश्न एका पेपरला आणि 57 पेपर झाले म्हणजे साधारणतः एक 5700 प्रश्नाचा तुमच्याकडे फक्त आणि फक्त तलाठी भरतीचा सोर्स आहे. दुसरं काही वाचायची आवश्यकता नाही, एवढे जर प्रश्न तुम्हाला भेटत असतील तर. सेम शिफ्ट वाईज प्रश्नपत्रिका आपण घेतलेली तलाठी भरतीची. आता याची शैक्षणिक अर्हता आपण पाहणार आहोत की कोण त्या ठिकाणी पात्र आहे, पदवीवाला पात्र आहे का, एनी डिग्रीवाला, का ज्यांचं BA second year झाले, थर्ड इयर आहे, BA third year आहेत, BSc third year आहेत, BCom third year आहे, म्हणजे त्यांची डिग्रीला ते अपियर आहेत, हे सुद्धा फॉर्म भरू शकतात का, या सगळ्या प्रश्नाची उत्तर तुम्हाला मिळाली. तत्पूर्वी तलाठी भरतीने घेतलेल्या टोटल सगळ्याचे सगळ्या 57 टेस्ट पेपर आहेत जे TCS ने घेतलेले आहे तलाठीचे, जशाला तसे दिलेत. टोटल 5700 प्रश्न आहेत, PDF स्वरूपात आहे. पहिल्या शिफ्ट पासून ते शेवटच्या शिफ्ट पर्यंत सगळे पेपर आहेत. आणि तलाठी भरती करणाऱ्या सगळ्यांसाठी महत्वाचं फीस फक्त 99 रुपये ठेवलेलं आहे, फक्त 99 रुपये फीस आहे. आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, ह्या ऍपवर जायचं, सगळ्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या एकदम बघायच्यात आणि मग त्याचं विश्लेषण करायचं, सोडवायचं. मराठीचे आहे, इंग्रजीचे आहे, गणित बुद्धिमत्ता आहे आणि सामान्य ज्ञान सगळ्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. आता कुठून डाउनलोड करायची तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे श्री अकॅडमीच्या लिंकला क्लिक करायचंय, स्वतःचं रजिस्ट्रेशन करायचंय आणि त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन झालं तुमचं की मग टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे, त्या टेस्ट सिरीज मध्ये सगळ्या PDF दिलेल्या आहेत, ते एकदा बघून घ्या, खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, चला आपण येऊया महत्वाचा जो शैक्षणिक जे अर्थ आहे त्या शैक्षणिक अर्हतावर येऊया. कोणती तुम्हाला शैक्षणिक अर्हता आहे बघा, मागच्या वेळेस जर पाहिलं असेल तलाठी भरतीची जाहिरातच्या संदर्भामध्ये जर पहा, इथं मागच्या वेळची जी जाहिरात होती सेम दिसते का तुम्हाला? जाहिरात आली तलाठी भरती, एक सेकंड, हा ओके डन. ही बघा जाहिरात. मागच्या वेळेस किती जागा होत्या तर 4644. यावेळेस जागा किती आहेत तर 2744 प्लस जागा आहेत, म्हणजे साधारणतः एक 3000 जागा धरून चला वाढल्यात. ठीक आहे, यावेळेस किती जागा आहे? 3000 जागा आहे. याचं वेतन बेसिक वेतन 25,500 ते 81,100 आहे. आता तुमच्या शैक्षणिक अर्हतेकडे आपण डायरेक्ट येऊया वेगवेगळ्या. आता माजी सैनिकासाठी थोडी वेगळी आहे, काय आहे वेगळी आणि कोण फॉर्म भरू शकतं? अनाथ आहे, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन आहे, तलाठी पेसा क्षेत्रातले सगळ्यांची माहिती जे सगळ्यांना आरक्षण दिलेलं आहे तुमच्या आरक्षणानुसार आहे. शैक्षणिक अर्हता कोणासाठी आहे? तलाठी भरती ज्यांना फॉर्म भरायचा, ज्यांना तलाठी व्हायचं त्यांच्यासाठी आहे शैक्षणिक. दिसतंय का? हा, शैक्षणिक अर्हता पूर्णतः धारण करणे आवश्यक. आता याच्यामध्ये जी सांगितली ती तुमच्याकडे पूर्ण पात्रता असेल तरच तुम्हाला तलाठी भरती 2025 मध्ये फॉर्म भरता येणार आहे, अन्यथा तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. बघा नंबर 1, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मुंबई यांच्याकडील दिनांक 1 जुलै 2010 च्या अधिसूचनेनुसार उमेदवार हा कोणत्याही शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. म्हणजे बघा लक्षात ठेवा, नंबर 1, तुम्ही कुठल्याही घ्या विद्यापीठातून तुमची पदवी झालेली असावं, म्हणजे डिग्री झालेली असावं तुमची, कोणतीही डिग्री कुठली, मग तुमची पदवी BA असेल तुमच्याकडे, BSc असेल तुमच्याकडे किंवा BCom असेल, कुठलंही चालतं, तिन्हीपैकी एक. ठीक आहे. त्याच्यानंतर शासन माहिती तंत्रज्ञान नमूद केल्यानुसार संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. नसल्यास बघा आवश्यक आहे म्हणता, कंपल्सरी नाही, नसल्यास शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाचा जो आहे त्याच्यानुसार संगणकाची अर्हता तुम्ही नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे गरजेचे आहे. समजा तुम्ही तलाठी भरती होऊन लागला 2025 ला आणि तुमच्याकडे MSc IT नाही, तर मग ती लागल्याच्या नंतर 2 वर्षात काढून द्यायची, ही महत्वाची एक अर्हता. त्याच्यानंतर मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. माध्यमिक शाळा परीक्षा मराठी इंग्रजी विषयाचा समावेश नसल्यास निवड झालेल्या उमेदवारांना तर मंडळाची जी काय मराठी इंग्रजी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक. आता काही जणांना जे काय असते इंग्रजी माध्यमात सगळे इंग्रजी असते किंवा वेगळे झालं असेल, कुठून तरी काही शिकलं असेल, त्याच्यामध्ये मराठी विषय नसेल, हिंदी विषय नसेल, तर मग यांना त्या ठिकाणी ही जी आहे तर वेगळी परीक्षा, भाषा परीक्षा असती, ती उत्तीर्ण करावं लागतं. ठीक आहे, झालं. तुमची नंबर 1 ची महत्वाची इम्पॉर्टंट पात्रता आहे ती म्हणजे तुमचं फक्त पदवी म्हणजे डिग्री झालेली असावी, याच्या व्यतिरिक्त लागत नाही. ठीक आहे, कळतंय का? ओके. त्याच्यानंतर पुढचं, आता माजी सैनिकाची शैक्षणिक अर्हता काय आहे? तर पदवी ही प्राप्तता पात्रता असलेल्या आणि तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरलेल्या नसलेल्या पदाबाबत, म्हणजे हे तांत्रिक पद नाही, 15 वर्ष सेवा झालेला माजी सैनिक जो असेल त्याला SSC उत्तीर्ण असल्याचं किंवा Indian army specialist certificate education अथवा तत्सम प्रमाणपत्र असलेल्या अशा पदांना अर्ज करू शकतात. माजी सैनिकासाठी ही अर्हता त्या ठिकाणी आहे. आता पात्रता भारतीय नागरिक वयोमर्यादा त्या ठिकाणी <clears throat> open वाल्यांचं वय वर्ष 18 वर्ष कमीत कमी, जास्तीत जास्त 38 वर्ष. कास्ट मध्ये असाल कमीत कमी 18, जास्तीत जास्त 43 वर्षापर्यंत कास्टवाला फॉर्म भरू शकतो. अंशकालीन असेल तर 55 वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकतात. ही तुमची शैक्षणिक अर्हता आहे. आता याचा सिलेबस जर पाहिला असेल, सिलेबस काय, ही तुमची संपूर्ण डिटेल सिलेबस दिला आणि हीच प्रश्नपत्रिका तुम्हाला दिली. त्याचा जो सिलेबस आहे हा तलाठी भरतीचा 100 प्रश्नाचा जो सिलेबस आहे, 100 क्वेश्चन, मराठी 25, इंग्रजी 25, सामान्य 25, बौद्धिक चाचणी आणि म्हणजे मॅथ आणि रिझनिंग तुमचे 25, असे टोटल 100 क्वेश्चन 200 गुण आहे आणि वेळ तुम्हाला 120 मिनिटाचा म्हणजे 2 तासाचा वेळ आहे. ही तुमची शैक्षणिक पात्रता आहे. आणि आपण इकडे जी पाहिलेली आहे ही टेस्ट सिरीज, सेम या टेस्ट सिरीज मध्ये सगळे विषय दिलेले आहेत. व्यवस्थित वाचून घ्या, व्यवस्थित त्याचा अभ्यास करा, मराठीचा, इंग्रजीचा, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्यांचे, कारण हेच प्रश्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये साधारणतः एक 60% प्लस प्रश्न तुमचे रिपीट होणार आहे. ठीक आहे, थांबतोय मी. अजून काही प्रश्न असतील तर आपला नंबर तुम्हाला देतोय, त्या नंबरला तुमच्या तलाठी भरती संदर्भात काही प्रश्न असतील, ठीक आहे, किंवा टेस्ट सिरीज जॉईन करण्यासंदर्भात प्रश्न असतील तर या नंबरला सगळ्यांनी कॉन्टॅक्ट करा, 9552629563. ठीक आहे, ओके, थांबतो.